पॉवर हीटर 12 धावांनी विजयी. औंढा क्रिकेट लीग कमिटीतर्फे क्रिकेटचे सामने उपबाजार समितीच्या प्रांगणात खेळण्यात आले होते. औंढा क्रिकेट लीगमध्ये 9 टीमचा सहभाग होता. औंढा पॉवर हीटर या संघाने विजय मिळवला. औंढा पॉवर हीटर या विजयी संघास पोलीस निरीक्षक जी.एस. राहिरे यांच्या हस्ते ट्रॉफी व 33,333 रुपयाचा चेक देण्यात आला. पराभूत औंढा रायडर संघास 22,222 रुपयाचा चेक देण्यात आला. Best bowler Dinesh Shinde, man of the series Manish Khandagale, series best bowler Nagesh Ghongade ठरले. पंच म्हणून डॉक्टर लक्ष्मण लोखंडे, वसीम अख्तर, अशरफ पठाण, मोहम्मद नासिर यांनी काम पाहिले. क्रिकेट सामन्याचे आयोजन अशरफ पठाण, विवेक आघाव, कृष्णादेव, शमू खतीब, वसीम अख्तर यांनी केले होते. औंढा नागनाथ क्रिकेट लीगमधील औंढा पॉवर हीटर विजयी संघास बक्षीस वितरण करताना पोलीस निरीक्षक जी.एस. राहिरे व इतर मान्यवर उपस्थित होते.
आम्ही जेव्हा ऑक्शन खेळलो त्याच दिवशी आम्हाला समजलं की यावर्षी 2025च्या SNG trophy हे औंढा फायटर माझ्या नेतृत्वाखाली जिंकल आणि ते काम माझ्या सर्व 11 मित्रांनी पूर्ण केलं. आणि मी आजपर्यंत या ग्राउंडला क्रिकेट खेळतो. माझ्या नशिबातली सगळ्यात पहिली ट्रॉफी या मित्रांनी पूर्ण माझं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी सगळ्याचे खूप आभार मानतो.